डोंबिवलीत नाका कामगारांसाठी सुरक्षा व अत्यावश्यक संच वाटप. शहरातील महाराष्ट्र जनरल कामगार संघटना नाका कामगारांना शासकीय योजना माध्यमातून लाभ मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करीत असते. कामगारांची सुरक्षितता आणि इतर योजनांची माहिती ही वेळोवेळी देऊन त्यांच्या मागे जागरूकता आणत असते. गरजवंत कामगारांसाठी व लाभार्थ्यांसाठी ही मोठी गोष्ट आहे, असे वक्तव्य शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी डोंबिवलीत केले. महाराष्ट्र जनरल कामगार संघटना माध्यमातून डोंबिवलीतील नाका कामगारांना सुरक्षा व अत्यावश्यक संच वाटप उपक्रम पूर्वेकडील गांधीनगर येथील स्वर्गीय आनंद दिघे सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी लांडगे बोलत होते. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, तालुका प्रमुख महेश पाटील, उद्योजक विकी हिंगे, शाखा प्रमुख संजय मांजरेकर, यादव ऑटोमोबाईलचे संभाजी यादव, काँग्रेसचे गणेश चौधरी, सिने अभिनेत्री अक्षता दास, कामगार नेते संजय ठोंबरे, दीपेश दोशी, मंगेश मोरे, संदीप गव्हाणे, नगरसेवक पंढरीनाथ पाटील, संजय पावशे, डॉक्टर रमेश सुवर्णा, रेखा कांबळे, संजय पाऊळकर, आनंद नवसागरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. दरम्यान लांडगे म्हणाले की संघटनेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मिसाळ यांचे काम हे लक्षवेधी आहे. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ माध्यमातून मिळणाऱ्या प्रत्येक योजनांवर मिसाळ लक्ष ठेवून असतात. कामगारांची सुरक्षितता, त्यांच्या मुलींसाठी विवाह निधी, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती अशा ज्या काही योजना आहेत त्या पूर्णपणे मिळवून देण्यासाठी धडपड असते, असेही लांडगे यांनी सांगितले.
महाराष्ट्र जन जनरल कामगार संघटना आणि या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणराव मिसाळ आणि त्यांचे सर्व सहकारी नाका कामगारांसाठी सातत्याने प्रयत्न करत असतात. शासनाच्या ज्या योजना आहेत, शासनाच्या अनेक योजना आहेत, सुरक्षिता किट असेल, मुलीच्या लग्नासाठी निधी, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, अशा ज्या काही विविध योजना शासनाच्या कामगारांसाठी, त्यांच्या मुलांसाठी, त्यांच्या उत्कर्षासाठी आहेत, त्या त्यांना मिळवून देण्यासाठी सातत्याने लक्ष्मण मिसाळ आणि त्यांचे सर्व सहकारी प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच वर्षभर सातत्याने सर्व योजनांचा फायदा कामगारांना मिळत आहे आणि तो मिळण्यासाठी लक्ष्मण मिसाळ यांचं जे सातत्य आहे त्यामुळेच हा हा कार्य असे कार्यक्रम होत असतात. शासनाच्या योजना अनेक आहेत, परंतु त्या गरजवंतांसाठी आणि लाभार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं उत्कृष्ट काम लक्ष्मण मिसाळ हे करत असतात. त्यांना व त्यांच्या सर्व संघटनेला हार्दिक शुभेच्छा. सदस्य नोंदणी आणि कार्यक्रम हे वेगवेगळे भाग आहेत. कार्यक्रमाच्यासाठी जो कार्यकर्ता, पदाधिकारी कार्यक्रम करत उत्कृष्ट कसा होईल, लोकांपर्यंत कसा पोहोचेल याकरता प्रयत्न करत असतो. आणि तसाच ज्या ज्या कामगार संघटना आहेत त्या कामगार संघटना निश्चितपणे आपलं काम करत असतात, परंतु ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडवून घेण्यासाठी आमचा सल्ला घेतात आणि त्याच्याप्रमाणे अंमलबजावणी करतात. आणि म्हणूनच इतर कोणीही त्यांना त्रास देत नाही आणि त्यांचं कार्य अव्याहतपणे सुरू राहतं.
महाराष्ट्र अपडेट ट्वेंटी फोरसाठी शंकर जाधव, डोंबिवली.